त्यांचा एकत्र यादी जाहीर होत नाहीये वेगवेगळे तिन्ही पक्ष आहे काँग्रेस काँग्रेस असेल राष्ट्रवादी शरद पवार असेल किंवा शिवसेना उद्धव नागले असतील यांच्या वेगवेगळ्या याद्या रक्तांनी बाहेर पडतात आणि ज्या मतदारसंघामध्ये यांचे अजून मतभेद आहेत ते मतभेद कायम आहेत अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून अशा रीतीची संकल्पना पुढे आधी अशी परिस्थिती आहे ही फ्रेंडली होणार होती आम्हाला अग्रताच मग दिसत होत आणि मग सातत्याने आम्ही अशा भूमिका त्या ठिकाणी घेतली की तुम्ही पहिल्यांदा तुमचं भांडण मिटवा तुमचं भांडण मिटलं की मग आम्हाला अशा ज्या मतदारसंघ मागायला त्या ठिकाणी सोपे होते परंतु त्यांचं भांडण मिटत नाही म्हणून त्यांनी अशा वंचित आम्हाला जागा देत नाही कुठल्या पाहिजे ते सांगत नाही असा असणारा एक नॅरेटिव्ह त्यांच्यातून प्रेस मध्ये आलेला होता ज्या ठिकाणी त्यांचाच समझोता होत नाही त्या ठिकाणी आम्ही हो। अजून जाऊन समझोत्यामधला बिघाड व्हायचा अशी ती परिस्थिती होती ती परिस्थिती पाळण्याने दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आहे हे लक्षात घेता काही भूमिका या असणाऱ्या घेतल्या त्यामध्ये आम्ही असलेल्या पहिली भूमिका जी दे घेतली ती म्हणजे काँग्रेस पक्षाचे जे अध्यक्ष आहे खगेजी त्यांना पत्र लिहिलंय कि नॉयामध्ये तुम्हाला या जागा निधी त्याच्यापैकी सात जागांवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत दोन जागेवरती जाहीर जाहीर केलेला आहे एक आणि दुसरं असायला या त्यांच्या ज्या ज्यावेळेस माहिती येईल आमचा यादी फायनल होण्याच्या अगोदर तर तिथे तिथे आम्ही त्यांना असायला पाठिंबा अशी असणारी परिस्थिती आहे या सगळ्या गोंधळामध्ये दे लक्षात घेता काही सामाजिक राजकीय परिस्थिती अशा डेव्हलप झालेल्या आहेत की ज्याच्यामध्ये एकाच विचाराची माणसं आणि संघटना एकमेकांच्या विरोधात लढतात चौदा सोळा मतदारसंघ अशी आहेत की ज्या मतदारसंघामध्ये ही परिस्थिती आहे दुसरं आधी जे म्हणत होतो की ज्या या होणार आहे आणि समझौता समजोता होणार नाही अशी जी परिस्थिती आहे जो पक्ष लढतोय त्याच पक्षाचं अस्तित्व आहे उरलेल्या दोन पक्षांचा अस्तित्व नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच कारण गेले वीस पंचवीस वर्ष हे सातत्याने युतीच्या राजकारणामध्ये लढत आहे आणि म्हणून जिथे काँग्रेस लढली असेल जिथे एन सी पी लढली असेल तिथेच यांचं अस्तित्व आहे आणि ज्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये हे लढलेले नाहीत त्याच ठिकाणी यांचं असणारा अस्तित्व नाही अशी असणारी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आपल्याला असणाऱ्या सेना आणि बीजेपी मध्ये त्यांनी दिसत आहे ज्या ठिकाणी सेना गेले वीस मनसे उचलण्यात आलेली आहे तिथेच मतदारसंघ ते मागत आहे ज्या मतदारसंघामध्ये मी लढलेले नाही त्या मतदारसंघामध्ये त्यांची ताकद काही म्हणून असणारे उमेदवारी अशी असणारी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षावर मला ही परिस्थिती स्पष्ट होते अशी असणारी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षामध्ये जी थी थी चर्चा चालू आहे आणि लोक ही विचारतात आहे की एवढे सगळ्या संघटनांची लोक घेण्याची त्याला गरज दर काही त्यांची सुद्धा अवस्था हीच आहे की ज्या मतदारसंघामध्ये ते लढत आहेत लढत आलेले आहेत त्या मतदारसंघामध्ये त्यांचं प्राधान्य आहे तर ज्या मतदारसंघामध्ये ते लढलेले नाही त्या मतदारसंघामध्ये त्यांचं प्राबल्य नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून ते प्राबल्य आपल्याला मिळावं म्हणून उमेदवार मिळवण्याचा भाग झाला काही पक्ष फोडून आपल्यामध्ये सामील करण्याचा भाग चाललाय आणि लेटेस्ट आपण असणार पाहिलं तर मनसे सारख्या संघटनेला सुद्धा भारतीय जनता पक्ष आपल्यामध्ये समावेश करून घ्यायचा किंवा घेण्याचा प्रयत्न त्यांनी चाललेला मी एकच या ठिकाणी मानतोय जेवढे पक्ष लढतात त्यांचे त्याच मतदारसंघामधली असणारी ताकद आहे उरलेल्या मतदारसंघामधली त्यांची असणारी ताकद नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आम्ही म्हणालो होतो की वंचित बहुजन आघाडी हे कॅटलिस्ट म्हणून रोल त्या ठिकाणी करू शकते आणि ट्रेडिशनली जे आपण लढत आलेला आहात त्याच्या असणारा फेर मांडणी जर आपण केली आपल्याला असणारे रोजगार चांगल्या पद्धतीने परिस्थिती आहे तर दुर्दैवाने दोन गोष्टींचा असणारा अडचण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो हो। एक म्हणजे प्रस्थापितांच राजकारण आणि वंचितांचं विस्थापितांच राजकारण आम्ही असं म्हणत होतो की प्रस्थापित आणि विस्थापित यांचा संबंध आपण असताना या इलेक्शन मध्ये करूया परंतु त्याला या तिन्ही ना पक्षांचा नाकार होता आणि म्हणून आम्ही असताना त्या ठिकाणी जाणार कसं म्हणजे बाहेर पडणार कसं या दिवशी आम्ही तुम्हाला दोन किंवा तीनच जागा देतो अशी असणारी परिस्थिती काय ठिकाणी सुरुवात दुसरी जी वंचितची असणारी या तिघ्या पक्षाला अडचण दिली होती ती माझ्या अंदाजाला मुंबईच्या सगळी मध्ये असणार जाहीर आपल्या सगळ्यात असणार दिसलं ते आमचं मुलीशी भांडण नाही आपण शक्तीशी असणार भांडण आहे इलेक्शन मध्ये जो पक्ष आहे त्या पक्षाला तुम्हाला अंगावरती घ्यावं लागतं त्याला टिकेचा असणार शस्त्र तुम्हाला करावं लागत आणि त्याचे असणारे दहा वर्षाचं कारोबार जो आहे लोकांसमोर कसा हितकारक नाही हे मांडणं त्या ठिकाणी असणार आहे आपण बघितलं आणि मग त्या सभेमध्ये त्या ठिकाणी मांडू शकतो आणि त्याच्यामुळे अडचण होऊ शकेल म्हणून पाच सुद्धा त्या ठिकाणी दिली मला त्याच्याबद्दल म्हणणं नाही राहुल गांधीची सभा होती कारण राहुल गांधीला अधिक वेळ मिळायला पाहिजे होता याची मला जाणीव आहे वंचितची दोन प्रकारची असणारे अडचण जी आहे एक किरा भारतीय जनता पक्ष आर एस एस आणि मोदी यांना सरळ सरळ अंगावरती येण्याची ताकद आहे ती पूर्णपणे अडचणीची होती एक भाव आणि दुसरा भाग जर विस्थापितांची सत्ता किंवा विस्थापितांना सत्तेमध्ये सहभाग करून घ्यायचा हा प्रस्तावितांचा विरोध कायम राहिलेला आहे आणि ह्या प्रस्तावितांनी काँग्रेस पक्ष कार्य बीजेपी सुद्धा का ताब्यात घेतलेली आहे एनसीपी सुद्धा ताब्यात घेतलेली आहे आणि शिवसेना सुद्धा ताब्यात घेतलेली अशी असणारी परिस्थिती आहे आणि मग यांचे दोन मानलेल्या आमदार खासदार आपण बघितले त्यांनी एकमेकांशी निगडीत आहे अशी असणारी परिस्थिती आहे ज्या उमेदवारांची नाव चार मतदारसंघामध्ये आम्ही आपल्याला वाचून ओळख करून दिलेली आहे की सगळे विस्थापित समूहाचे उमेदवार आहे आमचा आग्रह असा होता की या विस्थापिताला आपण बरोबर घेऊन त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेलं पाहिजे पण दुर्दैवाने आमची असणारी कन्सेप्ट ही तर झालीच त्यांच्यामध्ये भांडणं मिटली नाही अशी असणारी परिस्थिती आहे आम्ही जी तयारी केली होती त्या तयारीच्या जोरावरती आणि आता असा या इलेक्शन मध्ये एक आघाडी म्हणून असणार आम्ही त्या ठिकाणी उभं राहतो आणि महाराष्ट्रातले असणारे अनेक मतदार संघ हे आम्ही लढवणार आम्ही असणारे जाहीर करतो या ठिकाणी आमचा मेन मुद्दा राहणार आहे या इलेक्शन मधला तो म्हणजे आधी एक बॉन्ड आहे आम्ही म्हणत नाही आहोत पण

औषधा दॅन केली होती डोनेशन दिलं बॉम्ब मार्फत हे औषधामध्ये आहे तो या ठिकाणच त्या ठिकाणचं आहे हे हुकुमशाला असणारा या ठिकाणी जन्म दिला जात आणि त्याच्यावर असणारा शिक्कामोर्बत आता असणारा सुप्रीम कोर्टाने नोटबंदीच्या संदर्भात केला की तिथे फायनान्स मिनिस्टरला हा इलिगल डिसिजन आहे असं सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी मानलेलं आहे ते इलिगल डिसिजन असल्यामुळे पुन्हा ज्या जुना नोक्या आहेत त्या चलनात येणार कि न येणार याचाही इश्यू त्या ठिकाणचा आहे नॅशनल इश्यूज म्हणून आम्ही असणारही आम्ही लढणार आहोत आणि त्याच्याच बरोबर ओबीसीच्या असणारा जो लढा आहे की आमचं आरक्षण हे वाचलं पाहिजे वेगळं असलं पाहिजे त्या दिवशी मी आमची असणारी वाटचाल व्यक्त राहणार आहे ही आणि स्थानिक इश्यू घेऊन आम्ही असणाऱ्या इलेक्शन मध्ये सामोरे जाणार आहोत माझ चार के अशर और ले ले कि या चार मतदारसंघातलं पहिलं असेसमेंट मी आपल्याला असणार या ठिकाणी मानतो मी मानतो की आपल्या सगळ्यांना असा आश्चर्य वाटेल वाढत जाईल तसं आपल्याला लक्षात येईल की या चार मतदारसंघातली लढाई जी आहे ही सरळ सरळ भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्येच त्या ठिकाणी होणार आहे त्याच्या दोन मतदारसंघातले उमेदवार जे आहेत ते लढण्यासाठी रिलक्टंट होते कोणावर तरी उभं करायचं म्हणून असणार त्या ठिकाणी उभं केलेली अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे ही परिस्थिती उरलेल्या मतदारसंघात सुद्धा डेव्हलप होईल असे आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि असं याच्यामुळे की पहिल्यांदाच पुले साहू आंबेडकरी सर्व होती आहे सामाजिक व्यवस्थेतून राजकीय व्यवस्थेकडे वाटचाल करणारी पहिल्यांदा नॅशनल सीमवरती आणि राज्याच्या सीमवरती मेन फ्रो सोडून उभं राहील अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी दाबवतोय मतदारांना सरळ साथ देईल अशी आमची अपेक्षा आहे